Ramakrishna Hari. Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि पाहू शकता आपण हा आंबा आहे आपला. तेव्हा का ह्या आंब्याला आहे ना पहिल्या बारामध्ये आहे ना कैरी आलेली आहे. एवढ्याल्या कैऱ्या झाल्या आहे पहा. आणि पुन्हा दुसरा बार आहे का, हो का, हा निघाला आहे. टोटल आंब्याला बार निघाला आहे, पाहू शकता आपण. पहिल्या बारामध्ये तुम्हाला सांगतो हो का एव एवढ्याल्या कैरी आहे. आता हा दुसरा बार पुन्हा निघाला आहे आणि दुसरा बार व फुल निघाला आहे, पाहू शकता. हा एक आंबा आहे आपल्याकडं, केसर बोललं जातं याला. त्यानंतर हा दुसरा आहे, याला नॉर्मल असा बार निघाला आहे. त्यानंतर हा बघा बदामी, याला भरपूर अशा पद्धतीमध्ये बार आहे. आणि आता आपण त्याला पाण्याचा थोडा ताव दिला आहे झाडांना, म्हणजे जेणेकरून बार पूर्णपणे आला पाहिजे. त्यानंतर आपण ह्या आंब्याच्या बारावरती त्याचा बार गळू नये म्हणून एक फवारणी करणार आहोत. तर अशा पद्धतीने हे पहा, हे आंब्याची झाडं आहे. आणि आंब्याचं एक वैशिष्ट्य आहे गा, आंब्याची झाडं आपण जर लावली आपल्या रानामध्ये तर भरपूर असं उत्पादन आहे ना आंब्यापासून आपल्याला मिळतं. आणि रानामध्ये जरी नाही लावली आणि आपण जर आपण कटाने जरी लावली ना, आपल्या बांधणी जरी आंब्याची जरी झाडं लावली तर भरपूर प्रमाणात मस्त असं उत्पादन आंबा हा देतो. आणि आंब्याची झाडं लावताना जी पनेरी चांगली आहे ना त्या पद्धतीची पनेरी आणायची आपण आणि लावायची आहे. कारण ही जी पनेरी जी आहे ती ओरिजिनल आपली लावली आहे. कारण याला दोन टप्प्यामध्ये पहिल्या बारामध्ये बघा एवढ्या कैऱ्या आहे. ह्या छोट्या कैऱ्या आहे, काही काही मोठ्याल्या कैऱ्या होत्या. हे पाहू शकता आपण. हे बघा त्याच्यापेक्षा मोठ्याल्या कैऱ्या होत्या याला. हे बघा कैऱ्यासुद्धा आहे आंब्याला आणि बारसुद्धा आहे.
अशा पद्धतीची ही आंब्याची झाडं आहे आपली. आणि आता दोन दिवसापूर्वी थोडं गोंगाट आहे, तर बारावर बार थोडा थोडा नॉर्मल गळ थोडा गळायचा गळतोय. त्यानंतर आपण त्याच्यावर फवारणी करणार आहे. उद्याच आपण त्याच्यावर पंप जोडून फवारणी करणार आहे. आणि मूळ मुद्दा असा का जे पंप आहे ना आपला छोटा, त्या पंपाच्या पुढला जे प्रेशर असतो त्याला आहे ना एक पाच फुटाची काठी बांधायची आणि त्यानंतर ही पूर्णपणे ना अख्ख्या वर पोतपर्यंत आहे ना अख्खी त्याची फवारणी करून घ्यायची, म्हणजे बाहेर गळणार नाही. ही दक्षता सर्वांनी घ्यायची. आणि ज्यांच्याकडे आंब्याची झाडं आहे त्यांनी अशा पद्धतीने त्याची फवारणी करायची आहे. माव्यासाठी आपण त्याला आहे ना आपल्या जवळच्या नजीक जे विक्रीवाले आहे औषधं खतं औषधवाल्यांकडून आपण त्यासाठी औषध घेऊन यायचं आहे आणि फवारणी करायची आहे. आम्ही उद्या याची फवारणी करणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. फक्त फवारणी करताना एक चूक करू नका, कारण फवारणी शक्यतो चार साडेचार पाचच्या दरम्यान करा. म्हणजे जे गोंगट जे असतंय संध्याकाळी येतं आहे ना, तर त्यानंतर ते पूर्णपणे गोंगा जे आहे बारीक जी हो का हे जे हो का हे जे आहे ना हो का हे जे बारीक बारीक गोंगाट आहे पहा, हे गोंगाट पूर्णपणे ह्या टायमिंगला झाडावर असतं आणि ह्या टायमाला आपण फवारणी करायची त्याची. दिवसात दिवसभर फवारणी नाही केली तरी चालेल, पण आपण साडेचार पाचच्या दरम्यानच ह्या आंब्याची ना फवारणी करून घ्यायची आहे. म्हणजे पूर्णतः जे मावा आणि हे जे तुडतुडे आहे ना तर त्याचा विनाश झाला पाहिजे आणि जेणेकरून बा बार आपला पूर्णतः राहिला पाहिजे. म्हणजे पाहू शकता एवढा बार लागला आहे बघा. आणि ह्या आंब्याला जर कैरी जर लागली तर झाडं तुम्हाला सांगतो खाली वाकणार पार. ह्या का पार बोहीला याचा बार आहे पा, जमिनीच्या लेवलला बार आहे पा. अशा पद्धतीने हे आंब्याच्या पन्हेरे आपल्या काय आहे. तर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि या आमच्या क तुम्ही आमच्या आंब्याला कैरी आल्या का आंबरस खायला सर्वांनी यायचं. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.